देशातला शेतकरी सक्षम होत नाही, तोपर्यंत तुम्ही हा देश महासत्ता बनवू शकत नाही. आणि म्हणून अशा खोट्या बोलणाऱ्या माणसाला आपण त्या गादीवर बसून आपलं खूप मोठी चूक घडलेली आहे. आता पुन्हा आपल्याला संधी येणार आहे. लोकशाहीमध्ये काही कोण कुणाचा बाप नसतो. लोकशाहीमध्ये प्रत्येक 5 वर्षाला निवडणूक येत असते आणि सरकार बदलत असते. काही हरकत नाही, ते मशीनवाला सरकार आहे, पण एक दिवस ते मशीनवाला सरकार पडणार आहे, हे पण तुम्हाला मी आत्मविश्वासाने सांगतो. आणि त्या खोट्या बोलणाऱ्या माणसाला आपल्याला घरी बसवायचं आहे आणि त्यांनी काय काय क्रम केले असतील तर वेळेप्रसंगी त्याच्या मागे ईडी लावून त्याला तुरुंगात पण बसवायचं. आता त्यांनी ती भूमिका घेतलेलीच आहे, प्रत्येकाच्या मागे ईडी लावलेलीच आहे. पण ज्या दिवशी आमचं सरकार येईल त्या दिवशी त्याच्या मागे आपण ईडी लावू आणि त्याला तुरुंगात घालू. का बाई, खरं का खोटं? आणि ही भूमिका सगळ्यांनी आपण घेतली पाहिजे. आणि म्हणून आपण सर्वजण शेतकऱ्याच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जाहीरपणे रस्त्यावर उतरलं पाहिजे, आंदोलन केलं पाहिजे, या सरकारला नाकीनऊ आणलं पाहिजे, तरच या आंदोलनाला यश येईल. आता मी बोलल्याप्रमाणे या सरकाराच्या कातडीत गोळी घुसत नाहीये, हे सरकार मागण्या पूर्ण करायला तयार नाहीये. पण आम्ही पण आहे ना, छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही पाईक आहोत, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पाईक आहोत, आम्ही महात्मा फुलांचे पाईक आहोत, आम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचे पाईक आहोत. आम्ही तुमच्या बापाला बी घाबरणार नाही. 19 दिवस काय, मी ज्यावेळेस टीव्ही बघत होतो त्यावेळेस मी एक शेतकऱ्याची बाईट ऐकत होतो. त्यांनी सांगितलं, हमने 6 महीने का राशन लाया है, 6 महीने का हमने यहाँ पर ट्रक भर के हमने पानी लाया हुआ है. किती तू आम्हाला नाही म्हणतो तरी आम्ही रस्ता काही सोडणार नाही. अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. आणि या देशातल्या प्रत्येक माणसाने जे शेतात पिकलेलं अन्न खातोय त्याची जाणीव ठेवून शेतकऱ्यांना पाठिंबा द्यायला ते बाहेर पडलं पाहिजे. कारण शेतकरी आहे तर हा देश आहे, शेतकरी आहे तर तुम्ही आम्ही आहोत. या देशामध्ये शेतकरी प्रधान देश म्हणून मानला जातो आणि आज शेतकरी रस्त्यावर पडतो, आंदोलन करायला लागतंय, हे आपलं दुर्दैव आहे. आपल्याला येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीची भूमिका जर कुठलं सरकार घेत असेल, हे सरकार अशा पद्धतीने जर आडमुठी भूमिका घेत असेल तर त्याला आपल्याला जबाब विचारावा लागेल. आणि आपण लोकशाही मानणारी लोक आहोत, म्हणून आपण रस्त्यावर उतरून याचा निषेध केला पाहिजे. पाहिजे त्या पद्धतीने, लोकशाही पद्धतीने जेवढा निषेध करता येईल, जेवढे आंदोलन उभे करता येईल तेवढे आंदोलन आपल्याला उभे करावे लागतील. गप्प न बसता प्रत्येक माणसाने रस्त्याच्या बाहेर पडलं पाहिजे. आणि जे जे सामाजिक संघटन असतील, समविचारी पक्ष असतील, यांनी सर्वांनी या किसान बागमध्ये येऊन पाठिंबा दिला पाहिजे, आपलं म्हणणं इथं व्यक्त केलं पाहिजे. असलम बागवान या ठिकाणी आहेत, सातत्याने त्यांची धडपड आहे आणि मी त्यांना नेहमी बोलत असतो, ये सरकार हिटलरवादी आहे, जो हिटलर की चाल चलेगा वो हिटलर की मौत मरेगा. त्यामुळं आपण आपली हार मानायची नाही. आपण जिंकणारी लोक आहोत, संघर्ष करणारी लोक आहोत, आपण लढणारी लोक आहोत आणि ह्या देशातल्या प्रत्येक किसानासोबत, प्रत्येक शेतकऱ्यासोबत आपण खंबीरपणे उभा आहोत. हे ह्या भाजपच्या केंद्र सरकारनी फिट्ट करून ठेवलं पाहिजे डोक्यामध्ये. आता आपण त्यांच्यासोबत आहोत, शेतकऱ्यांच्या सोबत आहोत. आणि म्हणून आता हे आंदोलन जरी रोज या ठिकाणी, आज कितवा दिवस आहे आपलं आंदोलन? सातवा दिवस आहे. दिल्लीमध्ये आंदोलन 19 दिवस, पुण्यामध्ये आज सातवा दिवस. आमचे इब्राहिम भाई, असलम बागवान, अंजुमभाई असतील, पेटी आपले हे असतील, सर्व जेवढे प्रमुख जे कार्यकर्ते आहेत, मी त्यांचं मनापासून कौतुक करतो, त्यांचा आभार मानणार नाही, पण कुणीतरी पुढाकार घेतला आणि शेतकऱ्यांच्या पाठिंबाला पुण्यासारख्या शहरामध्ये पाठिंबा मिळतो, ही लय मोठी गोष्ट. कारण म्हणजे बघा, इब्राहिम भाई म्हणतात जोपर्यंत दिल्लीमध्ये चालणार आहे तोपर्यंत हेही आंदोलन चालणार आहे. आणि हे त्यांनाही माहिती आहे की भाजप काय लवकर त्याला मान्य करणार नाही. त्यामुळे आपल्याला रस्त्यावर बसायचंच आहे. दिवसभर रात्रभर आपल्याला उभं राहून आज शेतकऱ्यांच्या पाठिंबाला खांदाला खांदा देऊन उभं राहायचं आहे. ही भूमिका प्रत्येक माणसाने घ्यायची आहे आणि अशा हुकुमशाही करणाऱ्या सरकारच्या विरोधामध्ये प्रत्येकाने आवाज उचलला पाहिजे. आपल्याला लोकशाहीने आवाज उचलण्याचा अधिकार दिलेला आहे. आता काय ते गोळ्या घालणार नाहीत आपल्याला, पण काय त्यांचा नियम नाही, कारण ते घालूही शकतात आणि आपल्याला सुद्धा दहशतवादी बोलू शकतात. त्यामुळं भाजप सरकारचं, केंद्र सरकारचं काय खरं नाहीये. ते खोटं बोलण्यामध्ये माहीर आहेत. ते कुणालाही कुठलाही वादी ठरवून मोकळे होतात. आणि हे मात्र फार दुधाने धुतलेले आहेत. यांचं मात्र फक्त दुधाने अभिषेक करावा एवढंच बाकी आहे. आज हे सगळे धुतलेल्या तांदळासारखे क्लिअर आहे. अशी भूमिका मात्र फक्त भाजप सरकारच घेत आहे. अशा या हिटलरशाहीच्या, हुकुमशाहीच्या सरकारचा मी जाहीर निषेध करतो आणि आम्ही 12 महिने 365 दिवस आम्ही शेतकऱ्यांच्या सोबत आहोत, भाजप सरकारच्या निर्णयाच्या विरोधात आहोत, हे ठामपणे या ठिकाणी सांगतो. आणि जनशक्ती विकास संघाच्या वतीने या ठिकाणी आसिफभाई.